नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघा हे बघा पावसाचं वातावरण. रोजच पाऊस आहे, एक दिवस सुद्धा दम खाई नाही ती पाऊस काय, आणि आम्हाला पण दम खाऊ दे नाही. आम्ही रोज पाणी काढण्याच्या ह्याच्यावर आहे. ती कसं शहरात कसं घरात पाणी आल्यावर कशानं ढकलते ती, बाहेर काढते ती ही, तसं आम्ही आमच्या मळ्यातलं पाणी काढायला चालू आहे बघा आमचं. तर हो का, हे आमचं शेततळं बघितलं शेततळ, पण ही शेततळं नाही, ही पेरलंय बघा रान. हो का, मका दिसत असेल तुम्हाला बारीक बारीक मका. मका पेरून एक दहा पंधरा दिवस झाले, तर दहा दहा दिवस झालं असत्याला. तर पाऊस आला आणि हो का ह्याचं पेरलेल्या रानाचं शेततळं करून ठेवलं पावसानं. आणि हे इकडं आमचं रान आहे बघा, इकडे ही आमची मका, ही आमची पाण्यातली मका आहे बघा. आम्ही आता कारण ह्याला किरळ्या काय वळी बांधल्या नाही त्या, मग ती आता कुजूनच जाणार पाण्यानं झिलानं, म्हणून आम्ही काढून जित्राबांना नेतो या. हे बघा, ही मी काढून ठेवले बांधावर, म्हटलं जरा तुम्हाला पण दाखवावं कशी परिस्थिती आहे शेतीची. शेती करणं कुणाचं बी काम नाही, जोक नाही शेती म्हणजे. एकच पीक आम्हाला लागतंय तसं, मग खरं ब म्हणणं गेलं तर एकच पीक लाग लागतंय. नोव्हेंबरपासून पुढं जेवढं पेरल तिचं आम्हाला पीक लागतंय. नाही जर लय पाऊस पडला नाही तर मग सगळी पिकं लागतील, नाही तर पाऊस पडला म्हणलं जास्त तर मग एकच पीक पे एकाच पिकाचं काय होतील ते होतील पैसे. बघा हे. आणि आज पण पाऊस लय आहे, कारण उकडतंय लय, त्यामुळं आज पाऊस भरपूर आहे बघा. ही बाजरी खुडून नेली, बाजरी एकच दिवस खोडली, तशी घरी नेली म्हणून बरं झालं. जर इथं बाजरी ठेवली असती तर ती काय नेता पण आली नसती आणि काहीच करता आलं नसतं, कारण चारी बाजूनी ही असं शेततळं झालंय बघा. हे आता बाजरीत तुम्हाला दिसणार नाही, पण बाजरीत तर लय चारी बाजूनी असं शेततळं झालंय बघा माझ्या मागं सगळीकडं. कारण इथं गाडी येत नाही, फक्त पायाने यायचं, ती बी बिना चप्पल घालता यायचं, नाहीतर चप्पल घालून आलं का चप्पल तर जमिनीतच राहते या आपल्याला, आपण बी ती चप्पल काढायला ना तर आपण बी पडतोय पाण्यात मग, म्हणून आम्ही बिना चप्पलच येतो या मळ्यात. तर हो का, सध्याची परिस्थिती अशी आहे, पूर्ण महाराष्ट्रातच असं आहे. काय काय ठिकाणी तर पूर आले आहे, त्यांनी काय करायचं. आम्ही ही जित्राबाला तर काढून नेतो या, पण काय जेवढे होईल तेवढे, पूर्ण नेऊ शकत नाही एवढे गुरं तर खाते ती का एवढे वैरण सगळी न्यायची म्हणलं तर. पिकासाठी केली ती वैरण, ते आता पीक बी राहिलं आणि जनावरं पण राहिली. जनावरांना विकत आणून घातली आम्ही मागच्या महिन्यात, ते त्यापेक्षा ही घातली असती तर बरं झालं. पण ही पण तुरा फेकला नव्हता, तुरा फेकल्याशिवाय जित्राबांना घालून चालत नाही मका, कारण त्यात आपण औषध सोडतो ना आळीचं, त्यामुळे ती तुरा फेकला तरच मग जित्राबांना घाला येते. सध्या लय उकडतंय बघा मला, घाम आलाय.
वैरण काढल्यामुळे काय काय कुणास ठाऊक, पण लयच उकडायला लागलंय आता, गरम लय व्हायला लागले. तर ह्यात पाणीच पाणी, जिकडं बघल तिकडं पाणीच पाणी. बघा पेरलेलं पेरलेलं रानात उगवले अजून मका. मका तर इतकी छान उगवले, कधीच अशी मका उगवली नसेल इतकी. बी ना बी ह्याचा उगवलाय, पण काय करायचं, काय उपयोग नाही बघा हे असे. काल तरी गच भरलेलं, आज आम्ही बघा हे असं बांध फोडून लावलंय पाणी खाली. हे बघा हे जागोजाग जागोजाग प्रत्येक बांध फोडलाय, प्रत्येक रानाचा प्रत्येक बांध फोडलाय आम्हीच. काय पर्याय नाही, पाणी जाऊन जायच कुठं, वड्यात जातंय, वड्यात अजून माघारी फिरतं इकडं, कारण वडा पण गच भरलाय, वड्यात तरी पाणी किती बांधणार मावून मावून. हे आमचं कारभार यायला लागलं बघा. एक वैरणीचा बिंडा नेऊन टाकला मी, चिखला बिकलात पडल म्हणून. खाली पडली म्हणजे काय करायचं, सगळं आधीच पायात एक पाय रवतोय खाली आणि एक पाय काढतोय, म्हणून त्यांनी एक वजन नेऊन टाकलं पुढं. आता हे वजन हे आल्यात वैरणीच. काय आता घरी तर बसून काय करायचं, हाय ती वैरण तर नेली पाहिजे चित्रापासून काढून. ने येते का हो
होय,
का नेऊ मी?
नेल्याशिवाय काय आता आहे का काय?
हां
आता गुरांना काय घालाय,
गुरांना तर घालायलाच पाहिजे की पण.
जनावराला वैरण घातली पाहिजे आणि गुराला मका घातली पाहिजे.
होय वैरण कुठं आहे वैरण घालायला तर, हां बांधायला लागतंय ते.
होय. तर मित्रांनो, तुमच्याकडे कसा पाऊस आहे? मोबाईल नीट धर. हां, कसा कमेंटमध्ये सांगा.
सगळीकडेच पाऊस आहे आज,
आज उकाडा तर असा असा आहे की बाहेर उकाडा आहे. अजून किती दिवस पाऊस राहतोय काय माहीत नाही.
भयानक आहे पाऊस, लवकरच आहे.
म्हणते एकोणीस तारीखबद्दल उघडतोय, पण नाहीतच काय दिसत. हा
हा तसं काय वातावरणच दिसत नाही, कारण जो येईल तो दिवस सारखाच. आज आता बांध फोडून गेलं का मागं पाऊस आलेला आहेच, उघडल पाणी निवळल पाणी स जाईल रानात ना असं म्हणलं का अजून पाऊस आलेला आहेच, अजून ती भरलेला आहे.
हम्म
सकाळचं अजून उठायचं आणि दुसरीकडे बांध फोडायचा, ती फोडलेला तिथंच ठेवायचा, अजून त्याच्या साईडला फोडा फोडायचं. बांध फोडून फोडून बांधच राहायचं नाही परत ना असल्यानं. लय गरम व्हायला लागले.
ये माया मागं चल.
चला घेतलं वजन ह्यांनी डोक्यावर. चला तुम्ही मोहरं, मी तुमच्या मागं हळूहळू येते चालत. अय्यो हे अजून पाण्यातनं भ्या, ह्याच्या आधी मका ह्या रानात होती त्यामुळं त्याचं सडबीड अजून पायात घुसायचं भ्या वाटते. काटं वाहिलंच हे असला काटा बोराटीचा, ते तर गावणार देखील नाही पायात एकदा घुसला म्हणजे.
हे बघा, हे असं पाण्यातनं जावं लागतंय. माझं पायाला मोकळे असून माझं पाय दुखायला लागलं त्या पाण्यात नाही. होय तर तिथंच राहिला अहो. हा परत शरडाना तोडून घालायचं म्हणल्या.
आणा, घेऊन ये, घेऊन ये.